बातमी यानंतरची कोकणामधून. सिंधुदुर्गमध्ये पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. पावसामुळे सिंधुदुर्गमधील पिकांचं नुकसान झालेलं आहे. आंबा बागायतदारांचं नुकसान झालेलं आहे. पर्यटनावरती देखील याचा परिणाम पाहायला मिळाला. भुईमूग, चवळी आणि नाचणीचं देखील सिंधुदुर्गमध्ये नुकसान झालेलं आहे. शेकडो हेक्टर क्षेत्र बाधित झालेले आहे आणि या सगळ्या नुकसान भरपाई संदर्भात शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. पंचनामे करा आणि लवकरात लवकर नुकसान भरपाई द्या. आणि या शेतकऱ्यांसोबत संवाद साधलेला आहे आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कोलगीकर यांनी. पाहूया.
सिंधुदुर्ग जिल्ह्याला अवकाळी पावसाने अ, झोडपल्यानंतर त्याचा जो परिणाम आहे तो अ, जी पिकं आहेत त्यांना झालेला आहे. जसा आंबा काजू पिका अ, म, वर परिणाम झाला आहे तशाच पद्धतीने अ, इथे भुईमुग असेल, नाचणी असेल, याही पिकाला मोठ्या प्रमाणात झालेला आहे. कशा पद्धतीने अ, तुम्हाला अ, त्याचा अ, जो तोटा आहे तो सहन होतोय?
हा पाऊस जूनच्या अगोदर आलेला आहे आणि पंधरा ते पंधरा तारीखच्या दरम्यान मे महिन्याच्या हा पाऊस पडला, त्याच्यामुळे भुईमुगाचं खूप नुकसान झालेलं आहे. आज माझे भुईमुगाचे पंधरा सोळा कोपरे होते, ते आज पूर्ण पाण्याखाली आहेत. आणि हे बघा, हे तुम्हाला दाखवतो आहे, हे असे भुईमुग खाण्यायोग्य की नाहीच आहे किंवा टाकून देण्याच्या परिस्थितीमध्ये भुईमुग झालेला आहे.
मला सांगा, तुम्ही कोणतं पीक घेतलेलं आहे आणि तुमचं किती नुकसान झालंय?
मी भुईमुगाचं, नाचणीचं आणि चवळीचं पीक घेतलं होतं. त्या पिकातून भुईमुग आमचा पाण्याखाली असाच होता. नाचणी आम्ही थोडीफार काढली, चवळी आमची नासधूस झाली आणि जवळजवळ माझी दहा गुंठ्या जमिनीत शेंगदाणा आणि थोडीफार चवळी असं होतं. पण त्याच्यातल्या शेंगदाण्याचा काहीही उपयोग झालेला नाही. प्रत्यक्षात घरी जाऊन बघितल्यास आम्ही खळ्यात पकडून टाकलेला आहे.
अ, निश्चितच हे जे शेतकरी आहेत त्यांचं अ, भुईमुग असेल, नाचणी असेल, या पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि शेतकऱ्यांतून मागणी होते की अ, शासनाने या संदर्भात अ, लक्ष घालून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी सध्या या भागातील शेतकऱ्यांचेकडून जोर घेताना दिसते. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, कुडाळ, सिंधुदुर्ग.